मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी भाजप व शिवसेनेमध्ये मुख्यमंत्रीपद अडीच अडीच वर्षे वाटून घेण्याचे ठरले होते असा खुलासा केला आहे. पण याचवेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांची भाजपसोबत जाण्याची इच्छा नव्हती असा दावाही केला आहे. त्यांच्या या विधानामुळे उद्धव ठाकरे यांनी सत्तेतील अर्ध्या वाट्याविषयी केलेल्या विधानाची एकप्रकारे पुष्टीच झाली आहे. उद्धव ठाकरे कालच्या सभेत म्हणाले की अमित शाह खोटे बोलतात, त्यांची शपथ खरी आहे, पण पहिली अडीच वर्षे भाजप आणि नंतरची शिवसेना असे ठरले होते, पण त्यांना युती करायचीच नव्हती. शेवटच्या क्षणाला भाजपने हे सुद्धा मान्य केले की आधी अडीच वर्षे तुम्हाला देतो, हे खोटे आहे म्हणून त्यांनी शपथ घेऊन सांगावे, पण भाजपसोबत जायचे नाहीच हेच त्यांनी ठरवले होते, असे शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी म्हटले आहे. संजय शिरसाट म्हणाले की भाजपने उद्धव ठाकरे यांना अडीच वर्षे मुख्यमंत्रीपद देण्याचे ऑफर केली होती का नाही हे शपथ घेऊन सांगावे, परंतु त्यांच्यासोबत जायचेच नाही. एकनाथ तू त्यांच्यासोबत बोल हा अट्टहास उद्धव ठाकरेंचा होता. त्यांना शरद पवारांनी 5 वर्ष मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती. अडीच वर्ष मुख्यमंत्री पदापेक्षा 5 वर्षे मुख्यमंत्री पद आणि अनेक मंत्रिपदे या लालसेपोटी त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी घरोबा केला, असा दावा शिरसाट यांनी केला आहे. दरम्यान आमदार संजय शिरसाट पुढे बोलताना म्हणाले की लाचार माणसांना मी अनेकदा सिल्व्हर ओकवर जाताना पाहिले आहे. लाचार लोक काश्मीरमध्ये जाऊन राहुल गांधीला मिठ्या मारताना पाहिले आहे, असा खोचक टोला शिरसाट यांनी लगावला आहे.